नमस्कार Sindhikar सर.
हा, नमस्कार.
मी CONSTROMAN waterproofing chemical कंपनीमधून निखत बोलते आणि आज या मीटिंगमध्ये आपल्या पूर्ण CONSTROMAN परिवारातर्फे तुमचं स्वागत करते या मीटिंगमध्ये सर.
हा. हा हा.
हा सर, मी आमच्या प्रेक्षकांना सांगू इच्छिते, आज तुम्ही आपल्यासोबत आहात म्हणजेच Mohan श्रीकृष्ण Sindhikar सर, जे स्ट्रक्चरल engineer आहेत, ज्यांचं पूर्ण शिक्षण हे College of Engineering and Technology Akola इथे पूर्ण झालेलं आहे.
हा हा.
तुम्हाला जवळपास 27 वर्षांचा अनुभव आहे या construction क्षेत्रातला आणि जनक टॉवर आणि संसद भवन असे मोठे प्रोजेक्ट तुम्ही हाताळताय आणि जनक टॉवर हा तुमचा पास्टमध्ये मोठा प्रोजेक्ट होता, तर संसद भवन हा तुमचा रिसेंटली मोठा प्रोजेक्ट आहे.
हो. हं.
बरोबर Sindhikar सर?
हा हा, करेक्ट.
हा. तुम्ही जनक टॉवरमध्ये कन्सल्टिंग engineer G+4चं प्रोजेक्ट तुम्ही हाताळत होता. छान अनुभव आहे.
हा, करेक्ट. हा.
सर, या प्रोजेक्ट बद्दल तुम्ही काय अनुभव आमच्यासोबत शेअर कराल?
त्या जनक टॉवरमध्ये ऍक्च्युली 90 शॉप आहे
हा.
आणि 18 फ्लॅट आहे आणि G+4 project आहे.
ओके. येस. कसा अनुभव होता सर त्या प्रोजेक्ट मधला तुमचा?
आणि नॅशनल हायवेला लगतच आहे हा, NH 161H वर आहे, jalgaon jamod Nandura road.
हम्म, हम्म. Okay okay. खूपच छान सर, एवढा मोठा प्रोजेक्ट तुम्ही घेतला होता आणि कंटिन्यू आहे तुमची मागील 27 वर्षांपासून वर्क, खूप मोठा एक्सपिरियन्स असतो.
हो. हो.
आणि सर, आज तुम्ही आपल्यासोबत CONSTROMAN सोबत एक अनुभव शेअर करणार आहात.
हो. हो.
हा, तर सर,
कस्टमर.
ओळख तुम्हाला कधी झाली आणि कशी झाली, कुठे झाली सर?
ते Buldhana ला मीटिंगमध्ये ओळख झाली.
हा.
कन्स्ट्रुमेंटची मीटिंग होती, आम्हाला इन्व्हिटेशन होतं. मग आम्ही जळगाव जामोदरून Buldhana तिथे गेलो होतो. त्या मीटिंगमध्ये आम्हाला सरांनी CONSTROMAN waterproofing material बद्दल माहिती दिली. मग त्यानंतर आम्ही हे material यूज करायला लागलो.
येस. हम्म, हम्म.
जळगाव जामोदला माझ्या ऑफिसच्या समोर देवकी ट्रेडर्स आहे, देवकी मार्ट आहे, तिथं हे CONSTROMAN material उपलब्ध आहे.
हो सर.
तिथून आम्ही त्याच्या लहान लहान जे पॉकेट आहे ते घेत होतो. ऍक्च्युली वर्कबिलिटी इन्क्रीज करण्यासाठी सुद्धा हे material आम्ही यूज केलेलं आहे.
हो, वर्कॅबिलिटी इन्क्रीज होते. Sindhikar सर, तुम्ही कॉन्स्ट्रक्शनचा पहिल्यांदा अनुभव जेव्हा घेतला, काय नेमका एक्सपिरियन्स, कसे वाटले तुम्हाला त्याचे रिझल्ट, ज्यामुळे तुम्ही रिपीट यूज?
हो हो. हा. मला त्यात असं वाटलं, मी ज्यावेळेस slab मध्ये यूज केलं त्यावेळेस slab मध्ये जे समर सीझनमध्ये हेअर क्रॅक येत होत्या, slab ऍक्च्युली जस्ट कास्ट केल्यानंतर 4-5 तासानंतर, तर ते क्रॅक्स वगैरे त्याच्यानंतर आल्याच नाही.
येस, मोठा फायदा झाला.
हा, त्यामुळे कसं आहे, कस्टमरचं सॅटिस्फॅक्शन झालं की यावेळेस आपल्या slab ला क्रॅक आल्याच नाही. त्यामुळे बाकीचे कस्टमरमध्ये असं अवेअरनेस आलं की बा हे CONSTROMAN material जे आहे हे आपण यूज केलं पाहिजे.
हो, एक विश्वासार्हता निर्माण होते आपल्या कस्टमरमध्ये.
हो.
महत्वाचा आपल्यासाठी एक सॅटिस्फाईड कस्टमर हा आपला एक ॲडव्हर्टाइजमेंट करणारा व्यक्ती असतो, जो आपले सगळ्याकडं ॲडव्हर्टाइजमेंट करतो आणि ज्याचे विश्वास आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत, नाही का सर?
आणि त्याच्यानंतर आम्ही टॉयलेट आणि बाथरूमचे जे संक slab आहे याच्यामध्ये सुद्धा cement सोबत waterproofing material म्हणून हे CONSTROMAN material यूज केलेलं आहे.
ओके.
त्याच्यानंतर खाली टॉयलेट बाथरूमच्या खाली जो काही फ्लोअर असेल त्याच्यामध्ये कधीही leakage वगैरे आलेलं नाही तेव्हापासून. आता त्या गोष्टीला जवळपास 3 महिने होत आहे.
हो सर, मग हेच कामाची क्वालिटी इम्प्रूव्ह करणं
तो सुद्धा एक सॅटिस्फॅक्टरी एक्सपिरियन्स आहे आमच्यासाठी.
नक्कीच नक्कीच सर, या सगळ्या गोष्टींसाठी प्रयत्न करतोय, कारण तुमच्यासारख्या बांधकाम व्यावसायिकांचं प्रॉफिट आणि रेप्युटेशन मार्केटमध्ये वाढवणं हे आमचं मिशन आहे.
नक्कीच.
ISI मार्क CONSTROMAN सोबत तुम्ही ते एक्सपिरियन्स सुद्धा करताय.
हा. आणि त्याच्यानंतर आता जे नव्यानं आता आमचे जे बांधकाम सुरू आहे त्याच्यामध्ये जे सेप्टिक टँक आम्ही construction करत आहे, तर त्याच्यामध्ये जे आम्ही प्लॅस्टरिंग करतो आतून सेप्टिक टँकला, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही CONSTROMAN मटेरियलचे जे पावडर आहे ते यूज केलेली.
बरं, त्याचे कसे वाटले?
leakage चा तर कुठे इश्यू आला नाही त्याच्यानंतर.
कारण इकॉनॉमिकली
अगदी छोट्यात छोटी जे आहे पावडर ती इथं मला वाटतं फक्त 25 रुपयात विकत मिळते.
हो, ₹21 MRP price आहे, 25 ग्रॅमचा पाऊच येतो आपला.
हा, 25, हा, तर 25 मध्ये देतात ते सध्या आम्हाला, तरी सुद्धा आम्हाला परवडतं ऍक्च्युअली. जनरली आम्ही जे मल्टी स्टोरेज building बांधतो याचं G+3 4, तर याच्यामध्ये जो लास्ट फ्लोअर आहे त्याच्यामध्ये ऍक्च्युअली आम्ही slab मध्ये थोडासा स्लोपच घेतो.
बर.
आणि स्लोप घेतल्यानंतर सुद्धा slab मध्ये waterproofing करण्याच्या वेळेस हे CONSTROMAN material किंवा त्या टाईपचं कोणतंही material आम्ही यूज करून तो स्लोप काढतो. त्यामुळे जनरली माझ्या building मध्ये leakage चा प्रॉब्लेम हा खूप कमी ठेवतो.
म्हणजे स्लोप काढणं गरजेचं आहे.
slab मध्ये स्लोप घेतल्यानंतर जर slab वर पाणी थांबत नसेल तर मग leakage चा काही प्रॉब्लेमच येणार नाही.
हा, म्हणजे हे एक महत्वाची टीप आहे तुमच्याकडून येणाऱ्या लोकांसाठी.
हा.
तुमचा छोट्यात छोटा प्रॉब्लेम हा आमच्यासाठी खूप महत्वाचा असतो आणि तो सॉल्व्ह करण्याकडे आमचा कल असतो.
हा.
त्यामुळं खूप छान वाटलं Sindhikar सर तुमच्याशी बोलताना आज.
हा.
तुमचा अनुभव घेतला आणि तुमचे हे फीडबॅक आमच्या प्रेक्षकांसाठी आणि CONSTROMAN युजरसाठी खूप महत्वाचे असणार आहेत सर.
हा.
हो.